मनोरंजन विश्व हे नेहमी सर्वच वयोगटाच्या लोकांसाठी चर्चेचा व आकर्षणाचा विषय ठरले आहे. कल्पना करा, एखाद्या प्रत्यक्ष मनोरंजन क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीने जर आपल्याला या उत्सुकतेची दखल घेऊन आपल्याशी संवाद साधला तर त्याहून अधिक काय हवं? आज आपण अशाच एका अष्टपैलू अभिनेत्रीशी गप्पा मारणार आहोत, जी तिच्या OTT प्लॅटफॉर्मवरच्या एक थी बेगम या सिरीजमधल्या प्रमुख भूमिकेसाठी प्रसिद्ध आहे. त्यांचे नाव आहे Anuja Sathe. Anuja Sathe यांची अभिनयातील रुची महाविद्यालयीन काळातच वाढली. त्यांनी आपल्या अभिनयाची सुरुवात रंगभूमीपासून केली. पुरुषोत्तम करंडकसारख्या अनेक आंतरमहाविद्यालयीन स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन त्यांनी उत्कृष्ट अभिनेत्रीची अनेक पारितोषिके मिळवली आहेत. अशाच अनेक प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटकांमधून काम करतानाच त्यांनी आपली मानसशास्त्र व गायन या विषयांची आवड देखील जोपासली. लवकरच त्यांनी अभिनय क्षेत्रात कारकीर्द करण्याचा निर्णय घेतला आणि त्या मुंबईला स्थायिक झाल्या. इथे मुद्दाम नमूद करावेसे वाटते की अनुजाताईंनी अभिनयाचे कोणतेही प्रशिक्षण घेतलेले नाहीये. त्यांनी आपले अभिनय कौशल्य केवळ निरीक्षण आणि अनुभवातून विकसित केले आहे. अग्निहोत्र नावाच्या प्रसिद्ध मराठी मालिकेमधून त्यांनी पदार्पण केले आणि नंतर मागे वळून बघितलेच नाही. त्यांनी तमन्ना नावाच्या हिंदी मालिकेमध्ये सुद्धा काम केले आणि बेस्ट डेब्यूचे पारितोषिक मिळवले. त्यानंतर त्यांनी पेशवा बाजीराव या मालिकेत राधाबाईची भूमिका अत्यंत सुंदर वठवली. त्यांच्या मेहनती आणि जिद्दी स्वभावामुळे लवकरच त्यांनी अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटात काम करण्याची संधी मिळवली. त्यांच्या ब्लॅकमेल आणि परमाणू या चित्रपटातील उत्तम अभिनयामुळे हिंदी चित्रपटसृष्टीची दालने त्यांच्यासाठी खुली झाली. अनुजाताईंच्या नवनवीन प्रयोग करत राहण्याच्या वृत्तीमुळे त्यांचे लवकरच OTT प्लॅटफॉर्मवर आगमन झाले. त्याही क्षेत्रात त्यांनी उत्तम अभिनय करून जनमानसांमध्ये शाबासकी मिळवली. त्यांना ITA, star plus, मटा सन्मान इत्यादी अनेक पारितोषिकांनी सन्मानित करण्यात आले आहे. त्या सध्या नवीन वेबसिरीज आणि चित्रपटांमध्ये काम करतात, जे आपल्याला लवकरच बघायला मिळतील. अनुजाताई गेली 10 वर्ष या क्षेत्रात काम करत आहेत. त्यामुळे आज त्या अभिनय क्षेत्रातील बदल, अनेक उपलब्ध संधी, अभिनयातील विविध पैलूंचे प्रशिक्षण, अभिनय क्षेत्रातील फायदे, तोटे आणि अशा बऱ्याच विषयांवर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. चला तर बोलूया Anuja साठेंशी.
फिल्म इंडस्ट्री हा खूप मोठा विषय आहे, वास्ट कॉन्सेप्ट आहे. फिल्म इंडस्ट्रीच्या अंडर अनेक आपण म्हणूया सब डिव्हिजन्स आहेत, सब फील्ड्स आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही ठरवून काहीतरी काम करू शकता, एक प्रोफेशन म्हणून त्याच्याकडे बघू शकता.
एखादं प्रॉडक्ट किंवा एखादं काय म्हणूया आपण, ॲड असो किंवा एखादा सिनेमा असो, एखादी वेबसिरीज असो, ह्याच्यासाठी खूप मोठी प्रोसेस असते. आपल्याला जे बघायला मिळतं पडद्यावरती ते एका ठराविक ड्युरेशनचं असतं, पण त्याच्या मागे खूप लोकांचे अनेक तासांचे कष्ट आणि अनेक दिवसांचे कष्ट असतात. फॉर एक्झाम्पल, आमच्या शिफ्ट्स 12 तासाच्या असतात. ट्रॅव्हलिंग धरून आम्ही ऑलमोस्ट 15 तास रोज काम करतो. आणि फक्त ॲक्टर असं नाही, तर सगळे टेक्निशियन्स त्याच्यामध्ये तितक्याच तासांचं आपलं इनपुट देतात. म्हणजे मेकअप आर्टिस्ट असो, कॅमेरा म्हणजे DOPs असो, सिनेमॅटोग्राफर्स असो, लाईट बॉईज असो किंवा रायटर्स असो, डिरेक्टर्स असो, सगळ्या पद्धतीची जी फील्ड्स आता मी ज्याच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे, ते सगळं एकत्रित मिळून आपल्याला एक प्रॉडक्ट काही तासांसाठीचं बघायला मिळतं. सबफील्ड्स अशी आहेत, जसं मी म्हटलं मेकअप डिझायनिंग, ह्याच्यामध्ये पण दोन सब डिव्हिजन्स आहेत, नॉर्मल मेकअप आणि प्रॉस्थेटिक मेकअप. म्हणजे वुंड्स, बर्न्स, काय गनशॉट वुंड्स किंवा एखादं काय लागलं असेल तर त्याचं, किंवा तुम्हाला तुमच्या बॉडी टाईपपेक्षा तुम्ही एखादी जाडी व्यक्ती साकारताय तर त्याच्यासाठी जे पॅडिंग आणि ज्या गोष्टी असतात त्याला प्रॉस्थेटिक्स म्हणतात आणि त्याचं एक वेगळं स्पेशलायझेशन आणि वेगळे कोर्सेस असतात. नॉर्मल मेकअप आर्टिस्ट ते करू शकतातच असं नाही. So prosthetic is another subdivision of makeup. Direction, assistant being किंवा main director, assistant directors, cinematographers, त्यानंतर बॅकग्राऊंड म्युझिक, म्युझिक जे आपण इतकी सुंदर गाणी ऐकतो, जे आपल्याला बॅकग्राऊंड म्युझिक आवडतं, ते सगळं, एडिटिंग. बापरे, म्हणजे आता मी विचार केला तर मलासुद्धा एक एक गोष्ट आत्ता आठवते की एडिटिंग आहेत, VFX आहेत, ग्राफिक्स आहेत, कितीतरी गोष्टी अशा आहेत की ज्यांच्या सगळ्यांचं एकत्रित मिळून आणि ऑफकोर्स ॲक्टर्स, हे सगळे एकत्र मिळून आपल्याला एक प्रॉडक्ट बघायला मिळतं. डबिंग आर्टिस्ट आहेत, म्हणजे एखाद्या ॲडसाठी एखाद्या ॲक्टरचा आवाज न वापरता वेगळ्या डबिंग आर्टिस्टला बोलावून घेऊन डबिंग करून घेणं किंवा एखादी फिल्म डब करून घेणं. वेगवेगळ्या भाषांमध्ये जी जेव्हा आपण एखादा सिनेमा बघतो तेव्हा त्या भाषिक म्हणजे ती भाषा येणारे डबिंग आर्टिस्ट बोलवून त्यांच्याकडनं डबिंग करून घेणं, अशी खूप अनेक प्रकारची सबफील्ड्स आहेत. Sound engineering, sound designing, production design, set design, so इतकी वेगवेगळी फील्ड्स आहेत.
एक आहे की तुम्हाला दिसताना मात्र फक्त आम्ही दिसतो, ॲक्टर्स दिसतो, पण ह्याच्या मागे, पडद्याच्या मागे काम करणारी ॲक्टर्सपेक्षा तिप्पट जास्त लोकं आहेत आणि फील्ड्स आहेत आणि प्रोफेशन्स आहेत. सो I think ह्या इतक्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला चूज करायला खूप ऑप्शन्स आहेत. जर का तुम्हाला लेखक व्हायचं असेल तर लेखन, बेसिक लेखन आलं पाहिजे, क्रिएटिव्हिटी, इमॅजिनेशन, एखाद्या ॲक्टरसाठी भाषा, आणि मग मला वाटतं हळूहळू त्याच्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत त्या आपण शिकू शकतो बाहेरून. आपण सगळे परफेक्ट नाही आहोत, पण बेसिक कौशल्य काय असायला पाहिजे तर मे बी एखाद्या ॲक्टरसाठी अंडरस्टँडिंग, क्रिएटिव्हिटी आणि इमोशन्स, आणि लेखक किंवा एखाद्या डिरेक्टरसाठी अगेन अंडरस्टँडिंग, क्रिएटिव्हिटी, इमोशन्स, सिनेमॅटोग्राफरसाठी सुद्धा एक प्रकारचं काय म्हणतो आपण, एक दृष्टी लागते की एखादी फ्रेम कशी ॲडजस्ट करायची. पण ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू अनुभवातून सुद्धा शिकता येतात, काही कोर्सेसमधून शिकता येतात, तुम्ही जे काम कराल त्यातून शिकता येतात. सो I think ह्या बेसिक गोष्टी जर का आपल्याकडे असतील तर त्या थोडंसं तराशून, काय म्हणतो आपण त्याला, पॉलिशिंग करून, घासून छान चकाचक करता येऊ शकतात. मला वाटतं शैक्षणिक पात्रता अशी ह्या फील्डसाठी लागतेच असं नाही आहे. म्हणजे कुठल्या एका पर्टिक्युलर बॅकग्राऊंडमधून तुम्ही आला पाहिजेत, म्हणजे सायन्स ऑर आर्ट्सच पाहिजे किंवा असं काही नाही आहे. ही इंडस्ट्री मेनली खूपदा अनेक वेळा अनुभवांवरती बेस्ड आहे. पण तुम्हाला एखादा कोर्स करायचा असेल, फॉर एक्झाम्पल FTIला किंवा NSDला किंवा युनिव्हर्सिटीचं मासकॉम डिपार्टमेंट आहे, ललित कला केंद्र आहे, या पद्धतीच्या कुठल्या संस्थांमध्ये तुम्हाला कोर्सेस करायचे असतील तर तुम्हाला बेसिक ग्रॅज्युएशनची रिक्वायरमेंट असते. मग ते कशातही असो. ते तुम्ही एकदा पार केलं की तुम्ही त्यांच्या एंट्रन्सेस देऊ शकता आणि मग तुम्हाला त्याच्यामध्ये ॲडमिशन मिळाली तर तुम्ही पुढे तुम्हाला पाहिजे ते कोर्सेस परसू करू शकता. तुम्हाला एक प्रोफेशनल म्हणून एस्टॅब्लिश व्हायचं असेल तर इंडस्ट्रीमध्ये अनेक मीडियम्स आहेत ज्याच्या अंडर तुम्ही काम करू शकता ॲज अ प्रोफेशनल. म्हणजे TV medium आहे, ज्या आपण TV serials बघतो ते आहे, OTT आहेत, म्हणजे ओव्हर the top platforms असं आपण जे म्हणतो, नेटफ्लिक्स, ॲमेझॉन फॉर एक्झाम्पल, किंवा यूट्यूबसारखा मोठा प्लॅटफॉर्म आहे जिकडे तुम्ही तुमचे व्हिडिओज बनवून तुमचा कॉन्टेंट अपलोड करू शकता. त्यानंतर ॲडव्हर्टिजमेंट हा एक खूप मोठा भाग आहे, ॲडव्हर्टायझिंग. त्यानंतर ऑफकोर्स म्युझिक अल्बम्स किंवा म्हणजे if you are a musician, music albums आहेत.
अशा अनेक, कारण की हे माध्यम व्हिज्युअल माध्यम आहे, ऑडिओ माध्यम आहे. सो ह्या अनेक प्रकारच्या आपण म्हणू या अनेक प्रकारच्या माध्यमांमधून तुम्ही व्यक्त होऊ शकता. थिएटर आहे. सो ह्या सबडिव्हिजन्स आहेतच आणि ही मीडियम्स आहेतच. फिल्म्स हे खूप मोठं माध्यम आहे, म्हणजे सिनेमा, रिजनल सिनेमा, म्हणजे आता मराठी, तमिळ, कन्नडा जे तुमची रिजनल भाषा असेल, मातृभाषा, तिथून ते Hindi to English, short films, mid length films किंवा प्रॉपर फीचर फिल्म्स, हे अनेक पद्धतीचे परत त्याच्यामध्ये सबडिव्हिजन्स आहेत. So film is a very, काय म्हणूया आपण, खूप मोठं माध्यम व्यक्त होण्याचं. कदाचित असा प्रश्न पडू शकतो की आम्ही कोर्स केला नाही तर आम्ही म्हणजे ह्या फील्डमध्ये कसं अप्रोच व्हायचं किंवा कुणाला भेटायचं, आम्हाला कसा चान्स मिळणार? छोटंसं उत्तर नाही आहे खरं तर या प्रश्नाचं, पण मला असं वाटतं की आपण अनुभवातून शिकतो. तुम्ही जे काही तुम्हाला करायचं असेल, जे काही शिकायचं असेल, एखादी व्यक्ती तुम्हाला भेटली की ज्या ज्या त्या व्यक्तीचं नॉलेज ह्याच्यामध्ये आहे किंवा एस्टॅब्लिश्ड व्यक्ती आहे या XYZ प्रोफेशनमध्ये, तर त्या व्यक्तीशी बोला. त्या व्यक्तीला ओपनली हे सांगा की तुम्हाला हे हे काय म्हणजे करायचं आहे. म्हणजे कदाचित सिनेमॅटोग्राफी असेल, कदाचित एडिटिंग असेल, कदाचित ॲक्टिंग असेल, जे काही तुम्हाला आवडत असेल ते. आणि फील्ड एक्सपिरियन्स हा खूप महत्त्वाचा असतो या क्षेत्रात, कारण तुम्ही जितकं अनुभवातून शिकता, जितकं बघून शिकता, तितकं थेअरीमधनं कधीच शिकू शकत नाही. कारण मी म्हटलं तसं हे क्रिएटिव्ह फील्ड आहे आणि इथे तुम्हाला तुमची क्रिएटिव्हिटी एक्सप्रेस करता आली पाहिजे. सो तुम्हाला जिथे चान्स मिळेल, जिथे शिकायचा चान्स मिळेल, तिथे जस्ट जा आणि शिका. जसं मी मगाशी म्हटलं की वेगवेगळी माध्यमं आहेत, TV, OTT, cinema, ह्यांच्या ह्यांच्या वर्किंग स्टाईल्समध्ये आपल्याला बऱ्यापैकी फरक दिसून येतो. कारण TVचा ऑडियन्स वेगळा आहे, TVच्या अपेक्षा वेगळ्या आहेत आणि आपण सोमवार ते शुक्रवार रोज एपिसोड बघतो की नाही? आपण सिनेमा रोज नाही बघत, आपण एकदाच बघतो. सो हा सर्वात मोठा डिफरन्स आहे की बदलत जाणाऱ्या अपेक्षा TVकडनं सारख्या असतात आणि एखाद्या टाईम स्लॉटमध्ये आपल्याला आपला एपिसोड एअर करणं ही डेडलाईन असते. म्हणजे लिटरली आपल्याला जशी परीक्षेची आणि आपले प्रोजेक्ट सबमिट करायची डेडलाईन असते, तशी TVला ती डेडलाईन असते आणि OTT आणि फिल्म्समध्ये ही डेडलाईन नसते. सो तुम्ही लीजरली काही काळ घेऊन, तुम्हाला हवा तेवढा वेळ घेऊन तुम्ही OTT किंवा फिल्म्स शूट करू शकता, जे सिरियलला नाही करतायत.
हा एक खूप मोठा डिफरन्स आहे ह्या तिन्ही माध्यमांमधला. दुसरी गोष्ट, कुठल्याही माध्यमांमध्ये काम करताना इंडस्ट्रीमध्ये येणारे चॅलेंजेस किंवा आपण म्हणूया ॲडव्हान्टेजेस, प्रोज अँड कॉन्स सगळ्या फील्ड्समध्ये असतात, तसेच या फील्डलासुद्धा आहेत. फॉर एक्झाम्पल, जी जी मी मगाशी म्हटलं की जी वर्किंग स्टाईल आहे, नंबर ऑफ आवर्स, किती तुम्ही तास काम करता, तुमची त्यासाठी मेंटल आणि फिजिकल कपॅसिटी असणं आणि जे मी सब डिव्हिजन्स सांगितले फील्ड्सचे की सिनेमॅटोग्राफर किंवा ॲक्टर्स कोणीही असो, जी एक टीम आहे त्या टीमनी त्याच ऊर्जेनी तितकी तास काम करणं हा एक खूप मोठा टास्क असतो. आणि चॅलेंज नाही म्हणणार मी, कारण जेव्हा तुम्हाला तुमचं काम आवडायला लागतं तेव्हा ह्या गोष्टी चॅलेंजिंग वाटत नाहीत. हा एका तुमच्या रुटीनचा भाग होऊन जातो. मला असं वाटतं सगळ्यात मोठा चॅलेंज ह्या फील्डमध्ये असण्याचा हा आहे की जेव्हा तुम्ही हळूहळू यशाची पायरी गाठत जाता, जेव्हा तुम्हाला यश मिळतं, ते यश मॅनेज करणं आणि ते यश हँडल करणं, पॉप्युलॅरिटी हँडल करणं ही सोपी गोष्ट नसते. पब्लिक फिगर बनणं ही सोपी गोष्ट नसते. सो तुम्ही ग्राउंडेड राहून त्या गोष्टी स्वतःमध्ये आत्मसात करून शांतपणे त्या गोष्टी हँडल करणं हा खूप मोठा चॅलेंज आहे. आणि आतापासूनच आपण जर का त्यावरती थोडं थोडं काम करायला सुरुवात केली तर पुढे ते कधीच अवघड जात नाही. गेल्या 10 वर्षात बाकीच्या अनेक फील्डसारखंच म्हणजे ह्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा खूप बदल झाले. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठा बदल हा झाला की आपल्याकडे OTT platform झाले. इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म्सनी आपल्याकडे इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली. नेटफ्लिक्स आलं, ॲमेझॉन आलं, त्याच्यानंतर हॉटस्टार आलं, HBO, अनेक अनेक असे प्लॅटफॉर्म्स आहेत जे आपल्याला आता घर बसल्या बघता येतात. आणि ह्याच्या आधी आपण थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघायचो, थिएटरमध्ये जाऊन नाटक बघायचो. पण ही एक गोष्ट आपल्या हातावर, रिमोटवर आता आपल्याला अवेलेबल आहे. हा खूप मोठा बदल आहे. त्याचबरोबर ह्याच्या अनुषंगाने एम्प्लॉयमेंट्स अगेन खूप वाढल्या, कारण की एक अख्खं मीडियम इंडस्ट्रीमध्ये ॲड झालं. सो हा एक खूप मोठा बदल झाला 10 वर्षात नक्कीच.
चित्रपट क्षेत्र एक मोठे क्षेत्र आणि अनेक संधी. टीमवर्क, कामाचे तास खूप जास्त. चित्रपट उद्योगात अनेक उपविभाग आणि क्षेत्रे. फक्त पडद्यावर दिसणारे अभिनेते किंवा अभिनेत्री नाहीत. विद्यार्थ्यांसाठी अत्यावश्यक गोष्टी. सर्जनशीलता सर्वात आवश्यक. विशिष्ट कोर्सच्या माध्यमातून तांत्रिक कौशल्ये शिकता येतात.
प्रवेश कोर्सच्या माध्यमातून, सेटवरील इंटर्नशिप किंवा लोकांशी संवाद आणि नेटवर्किंगद्वारे. ओपन कम्युनिकेशन ही मुख्य गोष्ट आहे. शिकणे ही निरंतर प्रक्रिया आणि सतत शिकण्याची तयारी असणे हे महत्त्वाचे. विशिष्ट शैक्षणिक पार्श्वभूमी आवश्यक नाही. बहुतेक तांत्रिक अभ्यासक्रम किंवा प्रवेश परीक्षांसाठी शैक्षणिक पात्रता म्हणजे ग्रॅज्युएशन ही पदवी. अनेक संस्था हे अभ्यासक्रम देतात. उदाहरणार्थ, Film and Television Institute of India, FTII, Pune, National School of Drama, Delhi, Pune विद्यापीठात ललित कला केंद्र. परदेशी संस्थांमध्येही अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. अनेक माध्यमे जसे की दैनिक मालिका, OTT platform, चित्रपट, लघुचित्रपट, संगीत व्हिडिओ, जाहिराती इत्यादी. या प्रत्येक माध्यमांमध्ये कामाची पद्धत वेगळी असते. आव्हाने: शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कणखर असणे महत्त्वाचे. कामाचे तास खूप जास्त असतात. या आव्हानांवर मात करण्यासाठी आपल्या कामावर प्रेम आणि समर्पण आवश्यक. यश आणि लोकप्रियता योग्य पद्धतीने हाताळणे खूप महत्त्वाचे. गेल्या 10 वर्षातील बदल. गेल्या 10 वर्षात चित्रपट क्षेत्रात मोठे बदल झाले आहेत. OTT प्लॅटफॉर्मसारखी अनेक व्हिज्युअल माध्यमे आलेली आहेत. स्टुडिओद्वारे आंतरराष्ट्रीय गुंतवणूक, भरपूर वाव आणि अनेक संधी. मनुष्यबळाची खूप मोठी गरज.